नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी पास आहात, बारावी पास आहात आणि सरकारी भरतीची जर तुम्ही वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे, कारण तब्बल एक हजार पंच्याहत्तर पदांची बंपर भरती केली जाणार आहे. गट क संवर्गातील विविध पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरले जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, मराठीतून तुम्हाला पेपर देता येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच तुमचं एक्झाम सेंटर देखील असणार आहे. यामध्ये women, S C, S T, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी चयन आयोग म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत ही पदभरती केली जाणार आहे. एक हजार पंच्याहत्तर पदांची ही जबरदस्त भरती केली जाणार आहे. पर्मनंट पद्धतीने ही सरकारी भरती असणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये पंचवीस जुलैपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर त्यामध्ये एकोणतीस ते एकतीस जुलैच्या कालावधीमध्ये तुम्ही करेक्शन देखील करू शकणार आहात. मात्र त्यासाठी तुम्हाला करेक्शन चार्जेस पे करावे लागणार आहात. यासाठी फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडे होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम घेतली जाणार आहे. साधारणपणे वीस सप्टेंबर ते चोवीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये ही ऑनलाईन एक्झाम घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. गट क संवर्गाची ही जी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, वेगवेगळ्या मिनिस्ट्री, डिपार्टमेंट किंवा ऑफिसेसमार्फत ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ, हवालदार यांसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. जसे की तुम्ही बघू शकता, तब्बल एक हजार पंच्याहत्तर पदांची ही बंपर भरती या ठिकाणी केली जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एम टी एस म्हणजेच मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी तुमचं वय अठरा ते पंचवीस आणि हवालदार या पदासाठी अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट वयामध्ये देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, defence personnel, central गव्हर्नमेंटचे employee, widow, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष सूट या पदांसाठी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून फक्त तुम्ही दहावी पास आहात, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे दहावी पास असलेले, बारावी पास असलेले उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करण्यास पात्र असणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot S S C dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे किंवा माय एस एस सी या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील तुम्ही ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकणार आहात. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. दिलेल्या या सूचना तुम्हाला व्यवस्थित फॉलो करून तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण करायचा आहे. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित तुम्हाला वाचून घ्यायच्या आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. मित्रांनो, फक्त शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. त्याच्यातल्या त्याच्यात तुम्ही बघू शकता, वुमेन कॅन्डिडेट असेल, S C S T, physically disable, ex serviceman उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहात. यामध्ये फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर त्यामध्ये तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी दोनशे रुपये इतका करेक्शन चार्जेस तुम्हाला या ठिकाणी पे करावे लागणार आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची लक्षता तुम्हाला घ्यायची आहे. भारतातील विविध शहरांमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, जळगाव हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. आता या पदांसाठी मित्रांनो तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, एम टी एस या पदासाठी कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची घेतली जाणार आहे, तर हवालदार या पदासाठी कम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि त्याचबरोबर physical efficiency test, physical standard test देखील घेतली जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात तर तुम्हाला मराठीतून सुद्धा पेपर या पदांसाठी देता येणार आहे. महाराष्ट्रातील एक्झाम सेंटर असणार आहे, मराठीतूनच पेपर तुम्हाला देता येणार आहे. तुमच्यासाठी एक बेनिफिट असणार आहे. आता कम्प्युटर बेस्ड एक्झाम तुमची बघू शकता दोन सेशनमध्ये घेतली जाणार आहे. वेगवेगळ्या सेक्शनवरती या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी तीन गुण या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता सेशन वनसाठी पंचेचाळीस मिनटं तर सेशन टूसाठी देखील पंचेचाळीस मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये सेशन वनसाठी कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, मात्र सेशन दोनसाठी वन थर्ड इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे.
मित्रांनो, एम टी एस या पदासाठी फक्त तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. मात्र हवालदार या पदासाठी कम्प्युटर बेस्ड टेस्टबरोबरच physically efficiency test, physically standard test देखील असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स आपण पुढे बघणार आहोत. इंडक्टिव्ह सिलेबस म्हणजे कोणकोणते टॉपिक तुम्हाला या एक्झामसाठी विचारले जाणार आहे, त्याचं देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये हवालदार या पदासाठी फिजिकली इफिशियन्सी टेस्टमध्ये पंधरा मिनिटामध्ये मेलसाठी सोळाशे मीटर तर फिमेलसाठी वीस मिनिटामध्ये एक किलोमीटर अंतर कापणं आवश्यक असणार आहे. तर फिजिकली स्टँडर्ड टेस्टमध्ये तुमची हाईट, चेस्ट, वेट देखील चेक केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर तुमचं ॲप्लिकेशन या ठिकाणी करायचं आहे. या एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे, त्याची देखील संपूर्ण यादी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जे एक हजार पंच्याहत्तर पदं भरले जाणार आहे, झोन वाईज तुम्ही वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकता. कॅटेगरी वाईज देखील किती जागा कोणकोणत्या कॅटेगरीसाठी असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या पी डी एफच्या शेवटी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तब्बल एक हजार पंच्याहत्तर पदांची ही बंपर भरती असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.